S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रात्रीच्या वेळी सातपूर अंबड लिंक रोडवर अपघात, स्थानिक नागरिकांची सिग्नल बसविण्याची मागणी. सविस्तर वृत्त असे, काल रात्री दहा वाजच्या सुमारास दत्त मंदिर चौफुली सातपूर अंबड लिंक रोड या ठिकाणी पिकअप आणि कारचा अपघात झाल्याने काही वेळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रसंगी दोन्ही बाजूने वाहतुकीस अडथळा देखील निर्माण झाला होता. वारंवार या परिसरात खराब रस्ता असल्याने नागरिकांना असंख्य हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात आणि अपघात होऊन या ठिकाणी अनेकजण मृत्युमुखी पडले आहेत. याच पार्श्वभूमीवर स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्या कावेरीताई अत्रे यांनी सिग्नल बसविण्याची मागणी केली आहे. यावेळी सिग्नल बसविण्यास विलंब केला तर तीव्र प्रकारचे आंदोलन छेडले जाईल, असेही यावेळी ते म्हणाल्या.
तरी वाईट वाटतंय ह्या म- गोष्टीचं मला. आणि आज मी इथे दहा साडेदहा वाजले इथे एक ऍक्सिडेंट जो झालाय त्याची अगदी कळकळीने सगळ्यांना म्हणजे अं, प्रशासनाला विनंती करते की ताबडतोब इथे सिग्नल बसवण्यात यावा प्राथमिक स्वरूपात. आणि त्यानंतर उड्डाण पुलाचा एक प्रस्ताव मी इथे रा- ठेवते प्रशासनाजवळ की यांनी ह्या रस्त्याचा विचार हा करावा आणि रुंदीकरण पण गरजेचं आहे. त्याशिवाय दत्त मंदिर ते केवल पार्कचा जो रस्ता पुढे जातोय खान बंगला सोनल डेअरी, अतिशय रस्त्याची चाळणी झालेली आहे. त्याही रस्त्याला रोज एक ऍक्सिडेंट होतो. मी स्वतः फ्रॅक्चर झालेले लोक इथे बघितलेले आहेत. मी स्वतः इथे प्रशासनाचा इथे मोर्चा घेऊन गेली लोकांचा, परंतु तरीही प्रशासनाला जाग येत नाहीये. आणि लोकांकडनं जर सातत्याने कर वसुली रस्त्याची होते आहे. आज बाहेरच्या लोकांना आपल्या नाशिकमधनं काय स- अं, स- अं, काय समाचार म्हणजे आपल्या नाशिकमधनं संदेश काय जाणार आहे त्यांना, हे आता आपणच बघायला पाहिजे. आणि आज म्हणजे दिवसाआड इथे काही ना काही ऍक्सिडेंट कोणाचा ना कोणाचा चालूच असतो. एक आता मागे जुळ्या मुलांचा एका घरातला दोन मुलांचा ऍक्सिडेंट झाला. जे मुलं एका एका घरात म्हणजे त्या त्या घरामध्ये एकुलते एक मुलं होते ते, आणि त्या घरात म्हणजे वंशाला दिवा राहिलेला नाहीये. ही बातमी पण आपल्या अ, सर्व वर्तमानपत्रांमध्ये न्यूज न्यूजमध्ये आलेली होती.
हा मामा. हॅलो.
अतिशय दुःखाची अ, सावट त्या कुटुंबावर होतं.
अहो, आम्ही इथे दत्त मंदिरला आलो, ऍक्सिडेंट झालाय.
त्याचबरोबर एक सोळा वर्षाचा दहावीचा पेपर द्यायला जाणाऱ्या मुलाचा ऍक्सिडेंट मागे झाला, तोही जागेवर गेला.
ते फर्स्ट एड लोकांसाठी येतोय पाच दहा मिनिटात.
जवळपास पाच पाच मिनिटाला इथे दहा ते पंधरा डंपर मोठे मोठे अगदी नेहमीच जात येत असतात आणि भयानक गर्दी ह्या रस्त्याला असते.
बाहेरचे करतो.
हा हा जो रस्त्याची रहदारी आहे ही इतकी मोठी आहे का इथे उड्डाण पुलाची पण गरज आहे. आणि त्याचशिवाय इथे म्हणजे गरवारेपासून ते अं, आपल्या पपया नर्सरीपर्यंत
इकडे हवालदारचा काय नियम वगैरे असता का नाही राहत?
हवालदार वगैरे इथे अ, एक नियम म्हणजे त्यांच्या वेळेनुसार ते इथे थांबणार आहेत.
हो.
त्यांना जी काही ड्युटी बजावलेली असेल त्यावेळेत ते इथे असतात, परंतु त्यांचे सुद्धा अक्षरशः.
हो.
खूप हाल होतात, कारण पब्लिक तेवढी जास्त आहे इथे, रहदारी खूप जास्त आहे गाड्यांची, की त्यांनाही ती पब्लिक आवरत नाहीये आणि पाच पाच मग हा पैसा जातो कुठे? आज मला इतका संतप्त वातावरण इथे आहे, तुम्ही बघतायत एवढे लोक इथे जमलेले आहेत, खूप संताप ते करतायत, कारण एवढं मोठं नुकसान आज झालेलं आहे, शिवाय लोक पण मरतात आहे. आता तरी प्रशासनाला कुठेतरी जाग आली पाहिजे आणि हे लोक टॉर्च लावून त्यांना उजेड दाखवतोय प्रशासनाला की आता तरी आम्ही जो उजेड दाखवतो याच्यातून तरी तुम्ही डोळे उघडा आणि जे अतिक्रमण इकडे तिकडे करतायत ना ते काढताय तुम्ही, जो लोक पोट भरताय ते, त्यापेक्षा इथलं अतिक्रमण काढून या रस्त्यावरचं तुम्ही हे रस्ता रुंदीकरण करणं गरजेचं आहे. इथे जवळ भंगार मार्केट आहे, त्यांच्या सुद्धा गाड्यांचा खूप रहदारी आहे, त्यांच्यासाठी सुद्धा ही सुविधा झाली पाहिजे का त्या गाड्यांची रहदारी त्यांना म्हणजे इतकं तासन तास इथे वेटिंग करावं लागतंय. सगळंच काही मार्केट इथे एकत्र आलेलं आहे, खूप मोठी कामगार वस्ती इथे आहे जी सगळीकडून एकत्र एका ठिकाणी मोठ वाढलेली आहे आणि अजूनही वाढत आहे. त्या दृष्टीने इथे सिग्नल होणं खूप गरजेचं आहे. एवढंच माझी विनंती. मी दोन शब्द संपवते.
S P N न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे S P N news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.